आणि माझ्यावरती भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा ही जबाबदारी दिली अध्यक्ष म्हणून आणि त्यानंतर सुरू झालेला हा प्रवास आहे. हा माझा शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्याची सुरुवात ही पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरपासनं केली आहे. आजपासनं सलग 9 दिवस हा माझा प्रवास असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातले 5ही जिल्हे करून मराठवाड्यामध्ये राहिलेले 6 जिल्हे असं करत महाराष्ट्राचा प्रवास माझा पूर्ण होणार आहे. सत्ताधारी पक्षामध्ये आम्ही असल्यामुळे अर्थात संघटना म्हणून आमची जबाबदारी तितकीच वाढली आहे, ज्याची जाणीव आम्हाला आहे. आणि त्यामुळे सरकारच्या योजना प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवणं ही आमची प्रायोरिटी त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्यासाठी मी आणि माझ्या सहकारी, अजून त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं नाही आहे, आत्ताच महालक्ष्मीचं दर्शन घेऊन मी माझ्या या इथल्या प्रवासाला सुरुवात केली आहे, तिथनं तुमच्याचकडे आली आहे. त्यामुळे मी माझ्या कोल्हापूरच्या संघटनेतल्या सगळ्या सहकाऱ्यांना भेटून या संदर्भामध्ये आमचा एक संवाद होणार आहे आणि त्यानंतर पुढचा माझा प्रवास हा असणार आहे. ज्या वेळेला मी प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा घेतली त्यावेळेला आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांनी एक अपेक्षा बोलून दाखवली होती की प्रत्येक बूथवरती 25 महिलासुद्धा त्या ठिकाणी असाव्या. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक बूथवर 25 महिलाही आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. एवढंच नाही, आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकीतही 48 पैकी 45 जागा तर विधानसभेच्या निवडणुकीतही 288 पैकी 200 प्लस जागा जिंकण्याचा भारतीय जनता पार्टीचा मानस आहे. आणि त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचं मोठं योगदान त्या ठिकाणी असणार आहे. हा माझा प्रवासाचा एकंदरीत ब्यौरा होता. या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर आपण विचारा. आता मी आली आहे, याच्यानंतर तुमच्या पत्रकार परिषदेनंतर महिला संघटनांची त्या ठिकाणी माझी भेट होईल. आमच्या सगळ्या मंडळाचे अध्यक्ष, सगळ्या कार्यकारिणी, जिल्हा अध्यक्ष, त्यांच्या कार्यकारिणी, जिल्ह्याच्या अध्यक्ष आणि शहराचे अध्यक्ष दोघी माझ्यासोबतच आहेत सकाळपासनं. मी प्रवासातच आहे.
प्रश्न मुंबईत असल्याचा नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की विचाराचा
अशा पद्धतीचं भाष्य करत असेल तर आपलं एकूणच त्याच्यावरून असं वाटतं की आपण त्याचं
नाही नाही, मी हे सांगितलं. नाही नाही,
नाही, ऐका, माझ्या विचाराचा जर सरपंच झाला नाही तर त्या गावाला मी एक रुपयाचा सुद्धा निधी देणार नाही.
समर्थन करतो.
असं बोललेत का?
मग माझी धमकी समजा नाही तर काहीही समजा, असं ते वक्तव्य होतं.
असं बोललेत का?
नांदगावमध्ये ते बोललेले आहे.
बरं, मी माहिती घेते, पण असं ते काय बोलले असतील तर ते काय मला वाटत नाही बरोबर आहे. म्हणजे मला जर विचाराल तर ते काही योग्य नाही, पण तरी पण संदर्भ आता तेवढंच छापा, चित्रा वाघ यांनी असं सांगितलं. पण मी पुन्हा तुम्हाला सांगते, त्याचा पुढचा मागचा संदर्भ मला माहीत नाही काय येतो. आता ते काय बोललेत आणि काय नाही मी पाहते. आता तुम्ही सांगितल्यावरती अनकट त्यांचा तो पूर्ण कंटेंट मी बघते आणि सांगते तुम्हाला. आणखीन काही? मी अजून म्हणजे मी प्रवासामध्येच आहे, मी अजून नक्की व्हिडिओ पाहिलेला नाही आहे काय बोललेत. आता मी सध्या असल्या प्रतिक्रिया देणं टाळते, त्याला कारण सांगते. माझ्यासोबत पण असं झालंय. एक 15-20 मिनिट सलग मी बोलते प्रेसमध्ये, मी माझं सांगते तुम्हाला, आणि मग 15-20 मिनटं सलग मी बोलल्यानंतर काय होतं की तुम्ही विचारत जाता, आम्ही बोलत जातो आणि असे खूप प्रश्न येतात नाही का, वेगळे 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 प्रश्न येतात. मग काय होतं, शेवटच्या 5 मिनिटातली एक ओळ येते, मग मधल्या 5 मिनिटामधली दुसरी ओळ येते आणि पहिल्या 5 मिनिटामधली शेवटची ओळ येते. आणि मग होतं असं की नाही नाही एक मिनटं, मग त्याने काय होतं, तो तेवढंच असं लाईक you know म्हणजे असे माझेही व्हिडिओ व्हायरल झाले, चित्रा वाघ असं बोलले असं बोलले, अरे पण असं बोलल्या ते त्याच्या पुढची मागची पार्श्वभूमी काय? तर त्याच्यामुळे ऐक ना, त्याच्यामुळे काय होतंय की जोपर्यंत मी अनकट आमच्या नेत्यांचे किंवा अगदी विरोधी पक्षांचे पण जोपर्यंत मी अनकट काही ऐकत नाही तोपर्यंत मी प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे नितेशजी राणे कुठल्या ह्याच्यावर बोलले, कुठल्या संदर्भात बोलले, मला खरंच कल्पना नाही. अनकट बघितल्यानंतर लगेच प्रतिक्रिया देणार.
आजच आमचे Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.